जंगलात वास्तव्य करून निसर्गाची नेहमी निगा राखणारा आदिवासी समाज, देशसेवेत नेहमी आपला सहभाग नोंदवणारा आदिवासी बांधव यांच्या कार्याचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. हा दिन इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आदिवासी समाजाची संस्कृती, वेगळेपण, निसर्गावरील प्रेम, पारंपरिक गुणांचा गौरव करण्याचा हा दिवस टाकेद परिसरातील आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. सोमवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी टाकेद परिसरातील आदिवासी बांधवांनी एकत्रित येत डीजेच्या सुरात भव्य अशी मोटारसायकल रॅली संपूर्ण परिसरातून काढली. आदिवासी समाजाच्या प्रत्येक गावात मंडप टाकून आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे, तंट्यामामा भील, बिरसा मुंडा आदी महात्म्यांच्या प्रतिमांचे पूजन गावोगावी करण्यात आले. आदिवासी समाजातील तरुणांकडून पारंपरिक जीवन दर्शवणारी वेशभूषा करून आपल्या संस्कृतीचे दर्शन रॅलीच्या माध्यमातून करण्यात आले. एक तीर एक कमान सब एक समान या ब्रीदवाक्यानुसार या परिसरात आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून टाकेद येथे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे सदस्य आमदार माणिकराव कोकाटे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी टाकेद परिसरातील वासाळी, टाकेद, खडखेड, इंदोरे, आंबेवाडी, सोनोशी, बारशिंगवे, अडसरे आदी गावचे सरपंच, उपसरपंचसह काशीनाथ कोरडे, ताराबाई बांबळे, अरुण खतेळे, दिलीप पोटकुळे, वसंत बोराडे, सचिन बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, पोपट लहामगे, जिल्हा परिषद सदस्य हरिदास लोहकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब गाढवे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
का बच्चा हूँ, क्योंकि आदिवासी का बच्चा हूँ. आज मैं तुम्हारे सामने सिर्फ आदिवासियों की ही बात करूंगा और जब तक है जान तब तक करता रहूंगा उलगुलान उलगुलान. महादंडनायक भगवान एकलव्य, महात्मा रावण, महारानी दुर्गावती, राय ठाकर और आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे.
सर्व या ठिकाणी आजी माजी पदाधिकारी, सर्व पक्षीय पदाधिकारी, टाकेद गटाचे सर्व सन्माननीय सरपंच, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, उपसरपंच, तसेच सर्व सामाजिक संघटनांचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी आणि एकूणच सर्व तरुण मित्रमंडळ, तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी हॉल दिला ते लोकरे दादा, त्यांची डीजेची व्यवस्था या ठिकाणी झाली ते आपले भगवान दादा, एकूणच या बाईकमध्ये सहभागी झालेले सुखकर्तारे सर्व बाईक स्वार या सर्वांचं मी आदिवासी समाजाच्या वतीनं जाहीर आभार मानतो.
आदिवासी जरी जागतिक दिन असला तरी हा काही सगळ्या समाजाला प्रोत्साहन देणारा हा दिन आहे. सगळ्या समाजाने आदिवासींना प्रोत्साहन दिलं पाहिजे की तुमच्या सर्वांच्या अस्तित्वामुळेच या ठिकाणी आम्हाला हे सगळं स्वातंत्र्य प्राप्त झालं. त्यामध्ये बिरसा मुंडा असो, राघोजी भांगरे असो, तंट्या भील असो, उमाजी नाईक असो, भागोजी नाईक असो किंवा राय ठाकर असो, वेगवेगळ्या समाजातल्या सर्वच या ठिकाणी धुरंधरांनी त्या त्या क्षणामध्ये, त्या त्या वेळेमध्ये, त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचं स्वातंत्र्य जपलं, त्यांनी संघर्ष केला आणि त्या काळामध्ये इंग्रजांबरोबर संघर्ष करायचा. आजचा संघर्ष सोपा आहे. आज माणसाला उपोषणाला बसतात, आज लोकशाहीमध्ये माणसं आमदार खासदारांना घेराव करतात, लोकशाहीमध्ये माणसं बंद करतात, बंद करतात, रस्ता रोको करतात. आज सोपं आहे, पण त्या काळामध्ये समाजामध्ये लवकर मदत मिळत नव्हती, इंग्रजांमुळे लोक घाबरून होते आणि कोणी कोणाला या ठिकाणी बातम्या पुरवत नव्हती, ती भीती लोकांच्या मनामध्ये होती. त्या काळामध्ये एखाद्या अशिक्षित तरुणाने, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या तरुणाने अशा प्रकारचं बंड उभं करावं आणि त्यातून स्वातंत्र्याची निर्मिती व्हावी ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे. म्हणजे आपल्या सर्वांना अभिमान वाटावी अशीच गोष्ट आहे. म्हणजे अशा प्रकारे एक चांगलं वर्णन रुद्रांनी या ठिकाणी अतिशय चांगलं त्याच्या शब्दामध्ये या ठिकाणी आदिवासी संदर्भात वर्णन केलेलं आहे. ही सगळी क्रांतिकारकाची भूमी आहे. ही सगळे क्रांतिकारक यांनी क्रांती आपल्यासाठी केली. पाहावं लागेल आणि ती पाहण्याची या ठिकाणी निश्चितपणे आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी माझी आहे, मी कुठली जबाबदारी टाळत नाही. आपण पाठपुरावा करा, मी त्यासाठी पुढाकार घेणार आहे, मदत करणार आहे. मला काम करायला आवडतो, मी काम करणारा माणूस आहे, रिकामं काम करायला अजिबात चालत नाही. पण मी कोणी माणूस असो, कुठलाही माणूस असो, मला फोन केला की लगेच मी कामाला हजर असतो. जिथं शक्य आहे ते मी काम केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला काम करायचंय. हा टाकेद गड, हा टाकेद परिसर अतिशय सुजलाम सुफलाम कसा होईल आणि इथल्या आमच्या सगळ्या तरुण बांधवांना रोजगार कसा मिळेल या दृष्टिकोनातून माझं लक्ष राहणार आहे पुढच्या काळामध्ये. त्यामुळे आजचा हा आपला जो स्वाभिमानाचा दिन आहे, आदिवासी स्वाभिमान दिन म्हणता येईल त्याला, या दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. दुर्दैवानं आज या ठिकाणी जवळपास 7 ते 8 मंत्री महाराष्ट्र राज्याचं निममंत्रिमंडळ नाशिकमध्ये, मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहे, पशुसंवर्धन मंत्री आहे, राज्यमंत्री आहे, आपले पालकमंत्री आहे, असे जवळपास 8-8 मंत्री नाशिकमध्ये. त्यामुळे मला माझी धावपळ झाली. समाज हा एक आहे, म्हणजे या सगळ्या समाजाला आपल्याला न्याय द्यायचा आहे. ही भूमिका आपल्या मनात ठाम असली पाहिजे. उगीच विरोध करायचा म्हणून करायचा, उगीच नुकसान करायचं म्हणून करायचं, किंवा आपल्याला एखादं काम होऊ द्यायचं नाही चांगलं काम, अशा प्रकारचा विचार कृपा करून कोणत्याही माझ्या बांधवाने या ठिकाणी मनात येऊ देऊ नका. जे काही करायचं आपण चांगलंच करतो आणि भविष्यामध्ये काहीतरी चांगलं करावं आपण म्हणतो, इतके वर्ष पडलेलं आहे, तिथं पडलेलं घोंगडे हे बाबाजी तुम्हाला मी आश्वासन देतो की याच्यामधला एकही थेंब पुढे जाणार नाही. हे संपूर्णपणे फक्त टाकेद आणि टाकेद परिसरालाच वापरलं जाईल आणि त्याच आमच्या आदिवासी बांधवांना शासकीय खर्चाने या ठिकाणी देण्यात येईल. इतके वर्ष मी या इगतपुरी तालुक्यामध्ये पाहतो, प्रामुख्याने आदिवासी भागामध्ये बघतो की इतका जोरात पाऊस पडतो आणि उन्हाळ्यामध्ये मात्र प्यायला पाणी नाही. 7, 7, 7, 8 8 किलोमीटर जाऊन त्या ठिकाणी हांड्या आणून त्या महिलांना डोक्यावर हांड्या आणून पाणी आणावं लागतं. काय उपयोग त्या पावसाचा मला सांगा. आणि पाणी धरणामध्ये आहे, परंतु त्याला पाणी प्यायला मिळत नाही. शेतीचा फार लांबचा प्रश्न आहे. शेतीचं सगळे पावसावर अवलंबून आहे. त्यामुळे शेतीचा प्रश्न सुटलाच पाहिजे. त्यावर पहिला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. म्हणून धरणातलं पाईपलाईन करून सगळा तालुका 100% पहिला पाणी पुरवठा, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सगळ्यांना मुबलक पाणी पुरवठा झाला पाहिजे, ही धारणा पहिली आणि नंतर शेतीला. दोन गोष्टी झाल्या तर मला खात्री आणि विश्वास आहे, आमचा आदिवासी बांधव इतका कष्टाळू आहे, इतका प्रामाणिक आहे, तो एकदा काम करायला लागला तर तो त्याचं उत्पन्न इतर कुठल्याही शेतीपेक्षा निश्चितपणे जास्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण कोण शेती करताय आज? शेती कोण करताय आज? शेती कुठलाही पाटील करत नाही. पाटलाच्या घरी असलेला आदिवासी कामाला असलेला माणूसच शेती करतोय, तो शेती करतोय आणि तो दोन पैसे मिळवतोय. पण ज्याची शेतीच्या कष्ट करण्याची ज्याची तयारी आहे त्याला कुठंच उपाशी राहायची गरज नाही.